राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते श्री जितेंद्र आव्हाड यांच्या पत्नी आता ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. ऋता आव्हाड या मिलिंद पाटील यांचा वॉर्ड असलेल्या प्रभाग क्रमांक तेवीस कळवा येथून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याने या ठिकाणी निवडणुकीमध्ये चुरस निर्माण होईल अशी शक्यता आता निर्माण झाली आहे. गेल्या साधारणपणे सहा महिन्यांच्या कालावधीमध्ये जितेंद्र आव्हाड यांचे अनेक खंबर खंदे नगरसेवक हे शिवसेनेमध्ये केलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी शिवसेनेची ताकद पूर्णपणे वाढली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद कमी झाल्याचं चित्र दिसतं आहे. यावर मात म्हणून आता जितेंद्र आव्हाड यांनी थेट आपल्या पत्नी ऋता आव्हाड यांनाच मैदानात उतरण्याचं ठरवलं आहे. ऋता आव्हाड यांनी नुकतंच राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयामधून उमेदवारीसाठीचा अर्ज घेतला आहे. त्यानंतर ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. ऋता आव्हाड या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यास निश्चितपणे चुरस निर्माण होईल. त्याचप्रमाणे इतरही प्रभागांमध्ये त्याचा निश्चितपणे सकारात्मक परिणाम होईल असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष श्री मनोज प्रधान यांनी व्यक्त केला आहे. वास्तविक ऋता आव्हाड या अद्यापपर्यंत कधीही राजकारणात सक्रिय नव्हत्या. मात्र गेल्या काही दिवसांपासून सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेसमधून जी गळती लागलेली आहे ती रोखण्यासाठी आव्हाड यांनी हा डाव खेळला असल्याचं आता बोललं जात आहे. एवढं मात्र निश्चित, ऋता आव्हाड यांच्या उमेदवारीने या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुकीत चुरस निर्माण होणार आहे.
प्रभाग क्रमांक तेवीस कळव्यामधनं ऋता आव्हाड वहिनी आमच्या यांनी उमेदवारी अर्ज भरला. खरं तर त्यांची ओळख ही राजकीय नाहीच आहे, त्या एक समाजसेवक आहेत आणि कटाक्षाने त्यांनी पाळलंय राजकारणातनं बाहेर राहण्यासाठी. पण काल पहिल्यांदा त्यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवारी अर्ज भरला आणि इतका नवचैतन्याचं वातावरण पुऱ्या चारही प्रभागात कळवा कळव्याच्या आलं की नऊ, तेवीस, चोवीस आणि पंचवीस हे चारही प्रभागाचे कार्यकर्ते खूप जोमाने काम करतील आणि खुशीची एक लहर त्या ठिकाणी झाली.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.